नाव काय?
माझं नाव समर्थ सचिन फुलपगार. मी अ, परभणीचा आहे. मला नीट दोन हजार पंचवीसमध्ये five ninety seven seven ट्वेंटीपैकी marks आले आहेत. माझा all India rank one five eight one आहे आणि कॅटेगरी रँक फोर्टी टू आहे. तर टेन्थपर्यंत मी परभणीचं एज्युकेशन घेतलं आणि मग इलेवन्थ आणि ट्वेल्थसाठी मी नांदेडला आलो आणि आकाश इन्स्टिट्यूट इथे ॲडमिशन घेतलं आणि कंटिन्युअस मी दोन वर्ष इथेच काढले. आणि जे म्हणजे पेपर खूप असा अनएक्सपेक्टेड आला होता. जे मागचे जे ट्रेंड्स होते प्रिव्हियस इयरचे, त्याच्यानं आमची अं, त्या ट्रेंडनुसार आमची तयारी चालू होती. पण पेपर खूप अनएक्सपेक्टेड आला, पण त्याच्यामध्ये पण आम्ही जे स्कोअर करू शकलो ते इथल्या जे आम्ही जे बेसिक्स क्लिअर केले होते आणि इलेवन ट्वेल्थमध्ये जी आमच्या तयारी झाली त्यामुळे झालं. त्यामुळे अं, मी सर्व माझे पॅरेंट्स, टीचर्स आणि रिलेटिव्ह या सगळ्यांनाच मी थँकफुल आहे, यांचा धन्यवाद मानतो. आणि, अं, या ठिकाणी आम्हाला फिजि म्हणजे पणजीआर sir, P S R sir फिजिक्ससाठी, केमिस्ट्रीसाठी C M S sir, बॉटनीसाठी B M S sir आणि झेड ए जी सर होते इलेवन्थला. आणि अं, म्हणजे अजून खूप टीचर्स होते ज्यांनी मला हेल्प केली, त्यांनी माझ्यावर अं, ल- लक्ष ठेवलं आणि त्यांनी मला म्हणजे पॉईंट टू पॉईंट हेल्प केली, मेंटरशिप केली आणि मोटिवेट पण केलं मला. P S R sir, Shailendra sir लास्टपर्यंत म्हणजे ते अं, एक एक्सपेक्टेशन्स लास्ट ट्रेंडनुसार जे होते त्याच्यानुसार नेहमी मोटिवेट करत राहिले. पण जे अनएक्सपेक्टेड झालं त्याच्यामध्ये सुद्धा जे स्कोर आलो, त्यामुळे मी आकाश इन्स्टिट्यूटचे धन्यवाद मानतो. Thank you.
तुमची इच्छा कुठं, कोणत्या महाविद्यालयामध्ये नंबर लागायला?
मी अं, भारतातले जसे टॉप कॉलेजेस आहेत, एम्सचे कॉलेज, तिथे ट्राय करा लागेल. Thank you.
च्या वतीने ही प्रेस कॉन्फरन्स कन्सिडर करण्यात आली होती. यामध्ये खास करून मुख्य उद्देश हा होता की नांदेडची त्यांची जी मुलं आहेत, नीट दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये त्यांनी मिळवलेल्या उत्तुंग यशाबद्दल त्यांचं कौतुक करणे हा एक उद्देश होता. आणि नांदेडच्या दिवसेंदिवस अ, अ, जे प्रोग्रेस होत आहे नांदेड आकाशच्या रिझल्टबद्दल, नीट आणि जे डबल ई मेन्स ॲडव्हान्सबद्दल आणि सी ई टीबद्दल, या सर्वच कोर्सेसमध्ये नांदेडची अ, आकाशची मुलं ज्या पद्धतीने यश संपादन करत आहेत, तर त्यांचं कौतुक करण्याचा हेतू होता यामध्ये. आणि ऑल इंडिया लेवलला ज्या आकाशच्या विद्यार्थ्यांनी जे यशस्वी अ, वाटचाल केलेली आहे, ऑल ऑल इंडिया लेवलला आउट ऑफ टेन आकाशचे फाईव्ह स्टुडंट आहेत. फिफ्टी पर्सेंट रिझल्ट हा आकाशचा आहे. त्यामध्ये All India rank two, All India rank three, five, nine and ten he ranking आकाशची आहे. त्याचबरोबर नांदेडमध्ये जर स्पेसिफिकली बोलायचं झालं तर आमचा जो टॉप स्कोरर आहे तो त्याची ऑल इंडिया रँकिंग आहे सर पंधराशे एक्क्याऐंशी. समर्थ फुलपगार असं त्या मुलाचं नाव आहे. त्याची कॅटेगरी रँक आहे बेचाळीस आणि असं त्याने एक घवघवीत असं यश मिळवलेलं आहे या परीक्षेमध्ये. तर त्याचा कौतुकाचा हा सोहळा आहे. त्याचबरोबर बाकी पालकांनाही बोललेलं आहे. ओव्हरऑल नाईंटी पर्सेंट जो कट ऑफ आहे तो आमच्या थर्टी स्टुडंट्सनी अचीव केलेला आहे. यावेळेस आमचे दोनशे बेचाळीस मुलं बसलेली होती. त्याच्या वतीनं हा एकंदरीत अ, कार्यक्रम आहे.
आपल्या
मधून किती विद्यार्थी पास झाले आणि किती विद्यार्थी एम बी बी एसला लागतील शासकीय?
सर, यावेळेस आता त्याचं जे डेटा कंपायलेशनचं काम आहे ते सुरू आहे. अजून तरी आमच्याकडे जे नंबर्स आलेले आहेत त्याच्यानुसार थर्टी स्टुडंट असे आहेत जे अ, ज्यांनी जी एम सीमध्ये जी एम सीमध्ये आणि एम बी बी एससाठी खास करून त्यांची निवड झालेली आहे. त्याचबरोबर जर कट ऑफचा विचार केला तर नाईंटी पर्सेंट प्लस मुलांचा जो कट ऑफ आहे तो क्लिअर होतो आहे.
धन्यवाद.
मी प्रीतम भराडिया, उद्यान अधीक्षक आहे, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड येथे. माझी मुलगी जान्हवी आणि माझा भाचा अथर्व या इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षणासाठी होते. अ, ह्या इन्स्टिट्यूटचं एक बेनिफिट सगळ्यात मोठा आहे की इथे क्लासरूममध्ये विद्यार्थी जे आहे, पर क्लास तीस ते साठ विद्यार्थ्यांची बॅच असते. इथल्या प्राध्यापकांचं पर्सनल अटेन्शन जे लागतं बारावी अकरावीच्या मुलांना, ते इथं दिल्या जातं. आणि most important thing, doubt session जो असतो की विद्यार्थ्यांना कळण्यासाठी जो त्रास होतो आणि तो त्रास पुन्हा डाऊट सेशनच्या मार्फत मार्फत ते शिक्षक सोडवतात. तर इथले प्राध्यापक रात्री अकरा वाजेपर्यंत प्रत्यक्ष उपस्थित राहतात. ह्याचा अनुभव मी स्वतः घेतला आहे. माझी मुलगी इथं अकरा वाजेपर्यंत अभ्यास करत होती आणि यशस्वीपणे, एक यशस्वी पालक म्हणून सांगतो, दोन हजार एकवीसला माझा मोठा भाचा आकाशचाच विद्यार्थी आहे, तो जी एम सी नांदेड येथे लागलेला आहे एम बी बी एसला आणि माझे दोन्ही विद्यार्थी जान्हवी आणि अथर्व यावर्षी चांगल्या रँकनं पास झालेले आहेत आणि ते दोघंही G M C M B B एसला लागतील. त्याकरता आकाश इन्स्टिट्यूटचे सगळे जे प्राध्यापक वर्ग आहेत, माझे डायरेक्टर आणि प्राध्यापक, यांचं मी खूप खूप पालक म्हणून अभिनंदन आणि कौतुक करतो. धन्यवाद.